नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्यामध्ये आलेलो आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगोल्यामधील संपूर्ण गायींची चालू मार्केट रेंज पाहता येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजची तारीख आहे 17 ऑगस्ट 2025, वार आहे रविवार. ओढा एकदा पुढं. पाहू शकता मित्रांनो, साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे चांगले. तर पाठीमागे नोट चालू आहे. शेतकरी आहे, व्यापारी? शेतकरी. गाव कोणतं आपलं? रोपळे, पंढरपूर. काय किंमत सांगता?
90,000.
द्यायचं घ्यायचं काय?
85.
85. किती लिटर दूध पिले?
22 लिटर पिळे दुसऱ्या हाताला.
दुसऱ्या हाताला 22 पिले. नाव काय आपलं?
संजय लोखंडे.
संजय लोखंडे. Mobile number सांगा.
9503.
9503.
14.
14.
5874.
5874. चालतं, ठीक आहे. ओढा. पावसामुळे बाजारात जरा गैरसोय झालेली आहे काही ठिकाणी. तर पाहू शकता या ठिकाणी नोट चालू आहे.
मार रे, तू पहिला सांगतो.
कोण आहे मालक? काय किंमत सांगता? मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
88.
88 05 50 40 58.
40.
गाव कुठला? फायनल किती द्यायची? फायनल किती द्यायची? 70ला. चालतं, ठीक आहे. पाहू शकता साडात वगैरे अंतर ठेपाला वगैरे. 70,000 फायनल म्हणतात. तर त्या ठिकाणी नोट चालू आहे. दुसरे आपण कवर करू. हो, नमस्कार मामा, काय किंमत सांगता ह्याची?
140.
140. व्यापारी आहे, शेतकरी?
शेतकरी.
किती लिटर पेले दूध?
12 13 12.
12-13. मोबाईल नंबर सांगा बरं आपलं.
8308.
8308.
87 45 52.
874552. गाव कोणतं?
लेंडे चिंचळ.
ओढा इकडे पुढे एकदा. नाव काय आपलं? ओढा की पुढे एकदा.
पुढे जरा ओढा.
तर पाहू शकता, शेतकरी गाय आहे. साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे चांगले आहे, कच्चे आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. किती लिटर दूध देते चालू? दोन टायमिंग 10. काय किंमत सांगता? 25. द्यायचं घ्यायचं काय? 15ला होईल का? मग कितीला होईल? 2000. मोबाईल नंबर सांगा आपला. 9960 27 28 4953. गाव कोणतं? शेतकरी का व्यापारी? व्यापार आहे आपलं. चालतं, ठीक. पाहू शकताय गाय तुम्ही. वगैरे.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर ज्यांना मोठ्या मापाची तांडगी गाय पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी ही गाय आपण दाखवतोय. खाली मापाला वगैरे चांगले आहे, तर 22-24 लिटर गाय चालन दुधाला. तर माहिती आपण सविस्तर जाणून घेऊया. किती दिवस टायमिंग आहे? 15. काय किंमत काय सांग?
1.10.
1.10. द्यायचं घ्यायचं काय?
एक पर्यंत.
एक पर्यंत द्यायची काय? तुम्ही पण आणलेलीच असेल. किती लिटर पिले म्हणून सांगितले मालकानं?
14-15.
एका टायमिंगला. मोबाईल नंबर सांगा.
माझं सांगा.
त्यांचा सांगा, मालक कोण आहे? 8605 94 89 67.
94 89 67.
गाव कोणतं आपलं?
तावशी.
तावशी, तालुका सोलापूर. तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. चालतं, ठीक आहे, बांधा. किती दिवस टायमिंग आहे?
8 दिवस.
शेतकरी का व्यापार? शेतकरी का व्यापारी? शेतकरी. गाव कोणतं आपलं?
जाडरोडला तालुका.
जतमध्ये येत आहे का? काय किंमत सांगितली ह्याची? 80. द्यायचं घ्यायचं काय? कितीला मागतात?
60ला मग.
60ला मागतात का? मोबाईल नंबर सांगा आपला.
9373.
9373.
47.
47.
9004.
9004. चालतंय. शेतकरी ना आपण? थोडं वडावर थोडं. पाहू शकता मित्रांनो, ठेप्याला वगैरे चांगली गाय आहे. 60ला मागतायत, तर शेतकरी आहेत, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दाताला काय शिल्लक आहे का? नाही का? चालतंय, ठीक. पाहू शकता मित्रांनो, गाय वेलेले, ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. माप वगैरे खाली चांगला आहे. काय सांगता किंमत? 85. कधी वेले?
2-8 दिवस.
8 दिवस झालं. दूध किती भरते चालू?
10-10 लिटर.
10-10. पिऊन देणार गिराय घरी आल्यावर? बर, कितीला होईल फायनल?
फायनल 70.
70ला. Mobile number?
7219.
7219.
069619.
बर, चालतंय. गाव कुठलं?
वाडेगाव.
वाडेगाव, तालुका?
चांगला.
चालतंय. सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहू शकता, घरी गिरायक आलं तर पिऊन देणार म्हणतायत. 70ला होईल म्हणतायत. काय आहे, 60च्या वर एक दोन होईल का काय? नाही होणार. शेतकरीच आहे ना आपण? चालतं. किती वेळा खाली होते आता? दुसऱ्यांदा.
हा, हाय, मी 2 मिनिट, 2 मिनिट.
तुमच्याकडले आहे, तुम्ही घेतले काय? बर, चालतंय. पाहू शकता, शेतकरी काय आहे, व्यापाराला घेतलेले. बर, चालतंय.
मोबाईल नंबर सांगा आपला.
77.
77.
76.
76.
06.
06.
9606.
9606. चालतं, ठीक. पाहू शकता, शेतकरी गाय यांनी खरेदी केलेली आहे. बर, किती रुपयाला झालाय व्यवहार हे?
लाख रुपये.
लाख रुपये. चालतं, ठीक. तर मित्रांनो, खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा. ही सर्वांना एक सूचना आहे, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. काय सांगताय किंमत? तर व्यापारी आहेत. हा, 85. अंगाचं हे काय ना ना युनी जर मोठी आहे ती. बरं, फायनल कसं होईल? फायनल फायनल कसं होईल? काय 55ला? मोबाईल नंबर सांगा.
नाही, व्यापाऱ्याचा नंबर, व्यापारी आहे.
होय, बरं, चालतं.
ड्रायव्हर आहे, गाडीवर आहे.
ड्रायव्हर आहे तुम्ही? चालतं. पाहू शकता मित्रांनो, या काय कसे आहे दाताला? होय, काय किंमत सांगताय? 65,000. किती दिवसाची कच्चे आहे? कच्चे आहे किती दिवसाची कच्चे?
10-11 दिवसात येते.
10-11 दिवसात. किती पिले दूध?
10-11, 10-11.
शेतकरी आहे ना आपण?
हा, शेतकरी.
फायनल काय होईल?
फायनल होईल की 60.
60. मोबाईल नंबर सांगा बरं आपलं.
मोबाईल नाही माझ्याकडे.
गाव कुठलं आहे आपलं?
वापर मोहोळ तालुका.
मोहोळ. बर, नाव काय आपलं?
नागनाथ अंबादास चव्हाण.
नागनाथ अंबादास चव्हाण. चालतं, ठीक आहे. जे आसपासच्या गावातील असतील ते कॉन्टॅक्ट करू शकता. किती दिवस झाले येईल?
4-5-6 दिवस झाले.
5-6 दिवस. दूध किती भरते आता?
दूध भरते 9-9.
9-9. काय किंमत सांगितली?
60,000.
वडा भर. 60,000. द्यायचं घ्यायचं काय? 55. मोबाईल नंबर सांगा.
9921.
9921.
0842.
084286. गाव कुठला?
बावी.
बावी, मोहोळकड. बर, चालतं, ठीक आहे. शेतकरी आहे ना आपण? दोन दात. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. पाहू शकता, पावसामुळे जरा चिखल वगैरे झालेला आहे, तर गायींची गैरसोय झालेली आहे या ठिकाणी. काय सांगता हे? एकदा दाताला कडदात दुसऱ्यात. बर, फायनल कसं होईल ह्याचं?
मागते 80 पर्यंत.
80ला. मोबाईल नंबर सांग.
702818.
702818.
8959.
8959. गाव?
करोळी, तालुका पंढरपूर.
चालतंय. व्यापार ना आपलं?
हा, व्यापार.
चालतंय, ठीक. नाव काय आपलं? बिरू दगडे. चालतंय, ठीक.
तर पाहू शकता, मोठ्या मापाच्या दोन गाय आहेत. तर यांच्या किमती वगैरे आपण जाणून घेऊ. शाळात वगैरे अंतर ठेप्याला पाहू शकता. काय सांगता जोड्याची किंमत? 2.10. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत होईल? 1.90. काय 80च्या भावानं होईल का? मोबाईल नंबर सांगा. 7387797370. गाव कोणतं आपलं? शेगाव. व्यापार ना आपला? नाव काय आपलं? जावेद मुजाव. चालतं, पाहू शकता. तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गायींचे, म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या भागातील गाई म्हशींचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.